नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ती म्हणजे पीएम किसान योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो वितरित करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. वाराणसी येथे काशी या ठिकाणी सेवापुरी विधानसभा येथे कालिका धाम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 2 ऑगस्ट 2025 रोजी विशाल जनसभा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जाणार आहे. या कार्यक्रमादरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ही एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. अनेक दिवसापासून शेतकरी बांधवांना चिंता लागलेली होती की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता कधी येणार का पीएम किसान सन्मान निधी योजना बंद झाली आहे, या संदर्भात शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. याआधी पीएम किसान योजनेचं जे काही ऑफिशियल पोर्टल आहे यावरती काही महत्त्वाचे असे अपडेट देण्यात आलेल्या होत्या. ते म्हणजे की सोशल मीडियावरती जे काही अफवा पसरवल्या जात आहेत त्यावरती कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही, अशा पद्धतीने ते महत्त्वाचे अपडेट होते. 20व्या हप्त्याची जी काही माहिती आहे ती पीएम किसानच्या ऑफिशियल पोर्टलवरती 1-2 दिवसात अपडेट केली जाईल. अपडेट केल्यानंतर आपण याची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.